बदलापूर आणि परिसरात राजरोसपणे अघोषित भारनियमनाला आता शहरी आणि ग्रामीण भागातील नागरिक पुरते वैतागून गेलेत. ही परिस्थिती फक्त बदलापूर शहराची नाहीये, तर सगळ्या राज्यातच, खास करून ग्रामीण पट्ट्यात ही स्थिती रोजची झाली आहे. मात्र रायगड जिल्ह्यातील नेरळजवळील आंबेवाडी गावातील ग्रामस्थांनी आता आपल्या तक्रारींसाठी नवीन शक्कल लढवली आहे. वरून पडणारा पाऊस आणि या पावसाच्या सरीत ढोल ताशे वाजत गाजत निघालेली ही मिरवणूक कोणाच्या लग्नाची वरात किंवा मिरवणूक नाही, तर आता आंदोलन करून वैतागलेल्या गावकऱ्यांनी रोजच्या भारनियमनाला कंटाळून महावितरण कार्यालयात दिलेली खास भेट आहे. नेरळ परिसरात ग्रामीण पट्ट्यात गेल्या अनेक दिवसांपासून वीज पुरवठा खंडित होत असल्यानं गावकऱ्यांनी अनेकदा महावितरण कार्यालयात संपर्क करून तक्रारी नोंदवल्या, आंदोलने केली. मात्र महावितरणकडून कोणत्याही प्रकारची व्यवस्था होत नसल्यानं गावकऱ्यांनी अखेर त्रासून ही शक्कल लढवली आहे. गावच्या खास शैलीत ढोल ताशांच्या गजरात महावितरणला आपल्या तक्रारीची दखल घ्यायला या गावकऱ्यांनी भाग पाडलंय. नेरळमधील आंबेवाडीच्या गावकऱ्यांनी ढोल ताशे वाजवत महावितरण कार्यालयावर थेट धडक दिली. गेल्या 4 दिवसांपासून गावात वीज पुरवठा नाही, त्यामुळे नागरिकांना अंधारात दिवस रात्र काढावी लागते. वीज पुरवठा करणारे कोणतेही पोल पडलेले नाहीत किंवा विजेच्या तारा पण तुटलेल्या नाहीत. तरी देखील गावात जर वारंवार वीज पुरवठा खंडित होत असेल आणि याबाबत महावितरण कार्यालयात तक्रारी करूनही उडवाउडवीच्या उत्तरांशिवाय काही हाती लागत नसेल, तर शेवटी ढोल ताशे वाजवून महावितरणच्या या भोंगळ कारभाराची मिरवणूक काढल्याशिवाय पर्यायच नाही, या उद्देशानं आंबेवाडीतील ग्रामस्थांनी ही मिरवणूक काढली. सध्या सगळ्यांचे लक्ष या मिरवणुकीमुळे वेधले गेले आहेत. आता या मिरवणुकीला प्रतिसाद देऊन तरी महावितरण कार्यालयानं आपल्या गावात येऊन वीज पुरवठा सुरळीत करण्याचे निमंत्रण गावकऱ्यांनी महावितरण अधिकाऱ्यांना दिलंय. मोहिनी जाधव, आपले बदलापूर.